नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत आरोग्य विभागामध्ये एक नवीन जाहिरात प्रदान करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला कोणतीही एक्झाम न देताच तुम्हाला ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपात या ठिकाणी फॉर्म सुद्धा तुम्हाला भरायचा आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच म्हणून पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला वसई विरार शहर महानगरपालिका यांच्या अंतर्गत जाहिरात सूचना आलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला राष्ट्रीय आरोग्य अभियान MHM व 15 वित्त आयोगानुसार तुम्हाला ठिकाणी पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो, कंत्राट स्वरूपात जरी पदभरती असली तरी सुद्धा तुमच्या कामाच्या बेसिसवरती तुम्ही रिजॉईनिंग करू शकता. यामध्ये मित्रांनो, जी काही पदभरती आहे यामध्ये जर बघितलं तर वैद्यकीय अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, साथरोग तज्ज्ञ, शहर गुणवत्ता कार्यक्रम समन्वयक, MBBS पूर्ण व अर्धवे या संदर्भातील जी काही पदभरती आहे त्यासाठी वॉक इंटरव्ह्यू असणार आहेत. म्हणजे कोणतीही एक्झाम न देता तुमच्या ठिकाणी एक्झाम जी काही पदभरती असतात. त्यासाठी मित्रांनो, हा फॉर्म जर बघितला तर किंवा ही इंटरव्ह्यू आहे तर 2/2/2026 ते 6/2/2026 पर्यंत तुम्हाला ठिकाणी वसई विरार महानगरपालिका मुख्य कार्यकारी सामान्य परिषद कक्ष ए विंग 7वा मजला यशवंतनगर वसई पूर्व याद्वारे तुम्हाला ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी, MBBS, staff nurse, स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रयोगशाळा तज्ज्ञ वगैरे जी काही पदं असतात त्यासाठी मित्रांनो, जी काही तुमची गुणांकन मेरिट असते म्हणजे तुमच्या एज्युकेशननुसार मेरिट असते त्याद्वारे तुमच्या निवड प्रक्रिया असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, सर्व साक्षांकित प्रतीसह 2/2/2006 ते 6/2/2006 पर्यंत सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत वसई विरार महानगरपालिका यशवंतनगर विरार पश्चिम याद्वारे बाय हँड किंवा टपाल कुरिअरद्वारे सादर करण्यात यावे. मग लक्षात घ्या, तुम्ही सेल्फ किंवा या ठिकाणी कुरिअरने सुद्धा तुम्ही ठिकाणी ही जी काही ऑफलाईन प्रोसेस आहे ती तुम्हाला करायची आहे. त्यासाठी मित्रांनो, कोणकोणत्या पदासाठी किती पात्रता असणार आहेत, पे स्केल काय असणार आहेत आणि मानधन किती असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहे बालरोग तज्ञ, एकूण EC साठी एकच जागा, MD paediatrician राहणार आहेत विथ MS registration राहणार आहे. 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करायचं आहे, 75,000 रुपये तुम्हाला पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे साथरोग तज्ञ, यासाठी ओपनची एकच जागा असणार आहे, एनी मेडिकल डिग्री लागणार आहेत. त्याचबरोबर पण 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करायचं आहे, 35,000 तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे शहर गुणवत्ता कार्यक्रम, ह्यासाठी एकूण एकच जागा, ओपनची एकच जागा, ह्यासाठी एनी मेडिकल डिग्री लागणार आहेत. 38 ते 63 वर्ष तुम्ही अप्लाय करायचं आहे, 35 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करायचं आहे. पुढची पोस्ट आहेत वैद्यकीय अधिकारी MBBS, ह्यासाठी एकूण 10 जागा, त्यापैकी मित्रांनो अनुजाती 1, जमाती 1, बजक 1, बजड 1, EWS 1 आणि ओपन 1 जागा असणार आहे. ह्यासाठी MBBS degree with MCI with MMC registration राहणार आहे. 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करायचं आहे, त्यासाठी 75 तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी MBBS यासाठी 19 जागा असणार, कोणतेही आरक्षण नसणार आहे. यासाठी MBBS degree with MCI registration with MMC registration लागणार आहे. 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करायचं आणि 30,000 रुपये तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट वैद्यकीय अधिकारी 15 वेतनानुसार असणार आहेत. त्याचबरोबर MBBS उमेदवार न मिळाल्यास BMSवर तात्पुरत्या स्वरूपात तुमची पदभरती असणार. त्यासाठी एकूण 52 जागा असणार आहेत. त्यासाठी अनुजातीसाठी 4, जमाती 14, विजा अ 2, ब ब 2, ब क ए 2, ब विमप्र 1, इम व 8, SBC 7, EWS 6, एकूण 6 जागांसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी एकूण 52 जागा असणार आहे. त्यासाठी MBBS degree असेल तर MBBS MCI registration, MMC registration लागणार आहेत आणि BMS असेल तर MCIM registration लागणार आहेत. ह्या वरच्या पदासाठी MBBS असेल तर 70 वर्षापर्यंत तुम्ही चालू शकता, 60,000 रुपये पे स्केल असणार आहेत. आणि MBBS नसेल तर BMS विद्यार्थी ओपनचं वय 38 आणि कास्ट 83वर तुम्ही अप्लाय करायचं आहे. यासाठी 25,000 पे स्केल आणि अधिकतर कामावर जवळपास 40,000 रुपये पर्यंत पगारसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पुढची पोस्ट आहे तक्ता ब मध्ये या ठिकाणी जर बघितलं तर स्टाफ नर्स असणार आहेत. स्टाफ नर्स GNM असणार आहे. एकूण 6 जागांसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी अनुजातीसाठी 1, जमाती 1, विजा अ 1, EWS 3 जागांसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी GNM with BSc nursing राहणार आहेत आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशन राहणार आहेत. त्यासाठी म्हणते ओपनचं वय 18 ते 38 वर्षे, कास्ट असेल तर 33 वर्ष तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो पे स्केल असणार 34,800पर्यंत तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट स्टाफ नर्स, त्यासाठी मित्रांनो GNM स्त्री असणार आहेत. 15 वेतनानुसार तुमची पदभरती असणार, एकूण 12 जागा असणार आहेत. विजा अ 1, भज ब क 1, EWS 1 आणि EWS SBC 5 आणि EWS 5 अशा जागांसाठी पदभरती असणार आहेत. यासाठी GNM with BSc nursing राहणार आहेत. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशन राहणार आहेत. ओपन 38 आणि कास्ट 83वर तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्यासाठी 20,000 रुपये पे स्केल लागणार. पुढची पोस्ट औषध निर्माण, यासाठी EWसाठी एकच जागा असणार आहे. त्यासाठी बी फार्मा किंवा डी फार्मा आणि MPC registration लागणार आहेत. ओपन 38 आणि कास्ट 83वर तुम्ही अप्लाय करायचं आहे. 20,800 रुपये तुम्हाला पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे औषध निर्माण राष्ट्रीय शहर आरोग्य यांच्या अंतर्गत एकच जागा असणार आहे. डी फार्मा किंवा बी फार्मा आणि MPCचं रजिस्ट्रेशन राहणार आहे. ओपनचं वय 18 ते 38 आणि कास्ट 83वर तुम्ही अप्लाय करायचं आहे. 17,000 रुपये पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी एकूण 3 जागा, भ ज बसाठी 1, EWS 1 आणि ओपन 1 जागेसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी BSc with DMLT लागणार आहेत. ओपन 38 आणि कास्ट 83वर तुम्ही अप्लाय करायचं आहे. 18,700 रुपयेपर्यंत तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहेत कार्यक्रम सहाय्यक, याचे ओपनची एकच जागा, कोणत्याही विद्यापीठाची डिग्री लागणार आहेत आणि इंग्रजी 40 आणि मराठी 30 टायपिंग लागणार आहेत. ओपनसाठी 38 आणि कास्टसाठी 43 तुम्ही अप्लाय करायचं आहे. 18,000 रुपये तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहेत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 15 वित्तानुसार 37 जागा असणार आहेत. त्यासाठी अनुजातीसाठी 5, जमाती 4, विजा अ 1, भज ब 2, भज ड 1, विमप्र 1, ECBC 7, EWS 5, MO 4 आणि ओपन 7 जागांसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी 12वी सायन्स बरोबर पॅरामेडिकलचा कोर्स किंवा हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स लागणार आहे. ओपन वय 18 ते 38 वर्षे, कास्टसाठी 63 वर्ष तुम्ही अप्लाय करायचं आहे. 18,000 तुम्हाला पे स्केल असणार आहे. ह्या सगळ्या डिटेल्स जर बघितल्या तर vvcm.in वेबसाईटद्वारे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी म्हणजे वयोमर्यादा काही शासनानुसार असणार ती वयोमर्यादासुद्धा असणार. ह्यासाठी फॉर्म भरताना काही महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यामध्ये उमेदवारांनी हे स्वतःचे नाव माध्यमिक शाळांनुसारच तुम्हाला जोडायचे आहेत. त्याचबरोबर माध्यमिक शाळां प्रमाणपत्रसुद्धा जी जन्मतारीखसाठी जोडायचे आहे. त्याचबरोबर जर महिलांच्या नावामध्ये बदल असेल तर गॅझेट जोडायचे आहे. स्वतःचा मोबाईल नंबर, मेल ID सुद्धा तुम्हाला जोडायचा आहे. त्याचबरोबर अर्जदार अनुषंगाने काही सूचना आहेत. त्यामध्ये शैक्षणिक अर्जबाबत सविस्तर सूचना नोंद करायच्या आहेत. अर्ज सादर करायचे शेवटच्या दिनांकापर्यंत तुमचे वय कॅल्क्युलेट केले जाणार आहे. त्याचबरोबर अर्ज भरत असताना अंतिम वर्षात मिळालेले गुण व गुणांची टक्केवारी द्यायची. त्याचबरोबर ग्रेड असेल तर ग्रेडसुद्धा द्यायचे. त्याचबरोबर अनुभव असेल तर अनुभवसुद्धा तुम्हाला ठिकाणी जोडायचे आहे. त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा जोडायची आहे. त्यासाठी मित्रांनो जी निवड प्रक्रिया आहे ती निवड प्रक्रिया जर बघितली तर तुम्हाला या ठिकाणी जी निवड समिती असते त्यामार्फत तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर एकाच 3 व एकाच 5 जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो जी काही पदभरती आहे त्यामध्ये तुमची गुणांकन पद्धतीने या ठिकाणी एक्झाम असणार आहे. त्यामध्ये जर बघितले तर थेट मुलाखत असणार आहे. विशेषतः वगैरे जे क्लास 1च्या पोस्ट असतात मग टेबल 1मध्ये जर बघितले तर त्यासाठी असणार आहेत subject knowledge, research, leadership, academic experience आणि एकूण एक्सपिरियन्स असे 50 गुणाची जी काही प्रायमरी तुमचे मार्क्स येतात त्यानुसार तुमची एक्झाम म्हणजे जी काही पदभरती असणार. आणि जी राहिलेली पदभरती आहेत म्हणजे JNU वगैरे किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स असतो त्यासाठी जर बघितलं तर आवश्यक कॉलेज 50 गुण, पदासाठी शैक्षणिक सर्व माहिती किंवा एज्युकेशन 20 गुण आणि अनुभव असल्यास 30 अशी 100 गुणाची तुमच्याकडे पहिल्यांदा प्राथमिक गुणवत्ता यादी असणार आहेत. म्हणजे कोणतीही एक्झाम न देता तुमच्याकडे निवड प्रक्रिया असणार आहे. जी काही एक्झाम तुमचे जी काही कॉलेज असेल त्यानुसारच तुमच्याकडे एक्झाम आणि निवड प्रक्रिया असणार. म्हणजे मी गुणांकन पद्धतीने तुमच्याकडे एक्झाम म्हणजे मेरिट असणार आहे. यासाठी मित्रांनो आता तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ते सुद्धा पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला मराठीमधून भरायचा आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्या पदासाठी कुठं अर्ज केला आणि अनुक्रमांक नंबर तुम्ही या ठिकाणी पाहायचा आहे. म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी अनुक्रमांक नंबर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी MUHM असेल किंवा 15 वित्तानुसार जे काही तुमचं ऑफिस असेल ते ऑफिससुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. उद्या साईडला फोटो चिटकायचा आहे. यामध्ये मित्रांनो उमेदवाराचे संपूर्ण नाव मराठी इंग्रजी कॅपिटल लेटर्समध्ये लिहायचं आहे. त्यामध्ये आडनाव मराठी इंग्रजीमध्ये, वडिलां स्वतःचे नाव स्वतःचे नाव मराठी इंग्रजीमध्ये, वडिलांचे किंवा पतीचे नाव मराठी इंग्रजीमध्ये आणि आईचे नाव मराठी इंग्रजीमध्ये लिहायचं. त्याचबरोबर पत्रव्यवहाराचा कायमस्वरूपीचा पत्ता पिनकोड सहित लिहायचा आहे. मोबाईल नंबर लिहा आणि मेल लिहा, ह्यावरती तुम्हाला रिप्लाय येणार. त्याचबरोबर जन्मतारीखमध्ये महिना, तारीख, महिना, वर्ष लिहायचं आहे आणि 1/1/2026 रोजी किती वर्ष पूर्ण झाले, महिना किती, दिवस किती झालं ते लिहायचे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतेमध्ये इथे दोन कंपल्सरी आहेत, म्हणजे SSC HSC आहे. जर तुम्ही डिप्लोमा, डिग्री, PG काय केलं असेल ते लिहा. युनिव्हर्सिटी बोर्डाचं नाव, उत्तीर्ण वर्ष आणि टक्केवारी श्रेणी तुम्हाला लिहायची. त्याचबरोबर कामाचा अनुभव असेल तर संस्थेचं नाव, हॉस्पिटलचं नाव, कधीपासून कधीपर्यंत काम केलं ते उत्तीर्ण इयर म्हणजे एकूण वर्ष काम असेल तुम्हाला लिहायचं. त्याचबरोबर ज्या कास्टमधून तुम्ही अप्लाय करू इच्छा ते लिहायचं आहे, म्हणजे SC, ST, VJNT, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन असेल तर लिहा. जे की तुमच्या जी पद आहे त्यासाठी जी आवश्यक क्वालिफिकेशन आणि पात्रता आहे आणि कास्ट आरक्षण आहे त्यानुसार तुम्हाला हा फॉर्म भरायचा. त्याचबरोबर आपणाविरुद्ध कुठला गुन्हा वगैरे काय नोंद आहे का टिकमार्क करा. आणि जे डॉक्युमेंट जोडायचे त्यामध्ये शैक्षणिक अर्हता म्हणजे 10वी 12वी पदवी certificate, Maharashtra Medical Council, Indian Medical Council, तत्सम मेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशन, शाळा दाखला, डोमासाईल, एक्सपिरियन्स, जातीचा दाखला, जात वैधता, नॉन क्रिमिनल पॅन कार्ड व आधार कार्ड तुम्हाला जोडायचे आहे. त्याचबरोबर भारतीय अभारतीय काय असेल ते सिलेक्ट करा, म्हणजे भारतीयला. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये डोमासाईल आहे का येस किंवा नो करा. ठिकाण दिनांक टाका, अर्जदार स्वाक्षरी नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सुद्धा जोडायचे आहे. मी श्रीमध्ये तुमचं नाव लिहायचं आहे. स्त्री तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव लिहा, यांचा मुलगा मुलगी पती लिहायचा आहे. वयवर्षी तुमचं लिहायचं, ॲड्रेस लिहायचा आहे तुमचा, करतो करते की लिहा, तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. त्याचबरोबर तुमची आज रोजी किती आहेत मुलांची संख्या असेल ते लिहा, 1 2 काय असेल ते लिहा, असेल तर त्याची तारीख टाका, नसेल तर 0 करा. त्याचबरोबर ठिकाण दिनांक टाका, अर्जदार स्वाक्षरी नाव तुम्हाला लिहायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये कोणतीही एक्झाम नाही देताच तुमच्याकडे एक नवीन जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.